तर बघा, काय माहिती आहे, प्राथमिक शिक्षकांना आता ब्रिज कोर्सची सक्ती, तर नोकरी धोक्यात, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न. B.Ed झालेले शिक्षक प्राथमिक शाळेत अध्यापन करत असतील तर त्यांना ब्रिज कोर्स करणं सक्तीचं करण्यात आलं आहे. कोर्स न करणाऱ्या शिक्षकांच्या नोकरीवर गंडांतर येण्याची शक्यता आहे. ब्रिज कोर्स हा एक अतिरिक्त प्रशिक्षण कोर्स असून त्यामुळे शिक्षकांच्या अध्यापन कौशल्यात सुधारणा होऊन शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यात मदत होणार आहे. नॅशनल काउन्सिल फॉर टीचर्स एज्युकेशनने नुकत्याच झालेल्या बैठकीत नवीन नियम लागू केले आहे. त्यानुसार B.Ed झालेले परंतु प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत असलेल्या शिक्षकांना ब्रिज कोर्स करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. न्यायालयाने NCTEला B.Ed धारकांसाठी एक विशेष अभ्यासक्रम म्हणजे ब्रिज कोर्स तयार करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार NCTEने कोर्स तयार केला असून हा ब्रिज कोर्स 11 ऑगस्ट 2023 पूर्वी B.Ed पदवी प्राप्त प्राथमिक शाळेतील शिक्षकांसाठी बंधनकारक असणार आहे. B.Ed झालेले शिक्षक प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून रुजू होण्याच्या धोरणाला न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. या याचिकेचा सर्वोच्च न्यायालयाने 2023मध्ये निकाल दिला. न्यायालयाच्या निष्कर्षानुसार B.Ed झालेले जे शिक्षक प्राथमिक शाळेत रुजू झाले ते प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी परिपूर्ण नाहीत, कारण त्यांचे प्रशिक्षण माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी लागलेले आहे. त्यामुळे B.Ed पदवीधारक जे शिक्षक 2018 नंतर प्राथमिक शाळेत रुजू झालेत त्यांची नोकरी जाणार की काय, असा प्रश्न उपस्थित झाला होता. मात्र संबंधित शिक्षकांना ब्रिज कोर्स करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. कोर्स पूर्ण करण्यासाठी वर्षाचा कालावधी. शिक्षण संचालनालयाची मान्यता मिळाल्यानंतर हा कोर्स 7 एप्रिल 2025 रोजीच्या प्रसिद्धीपत्रकानुसार मे मे शिक्षकांसाठी कार्यान्वित करण्यात आला आहे. हा अभ्यासक्रम 6 महिन्याचा आहे, परंतु उमेदवारांनी तो पूर्ण करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी दिला जाईल. सदर अभ्यासक्रम मुक्त आणि दूरस्थ शिक्षण पद्धतीत देखील पूर्ण करता येणार आहे. हा अभ्यासक्रम पूर्ण केला तरच त्यांना प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवता येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.